नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण सांगोल्यामध्ये आलेलो आहोत आणि सांगोल्याचा संपूर्ण गाय बाजार आपण पाहणार आहोत. तर यामध्ये सर्व प्रकारच्या गायी, पार्ट्या, वेलेल्या, वेला झालेल्या, टॉप क्वालिटीच्या आणि मीडियम क्वालिटीच्या अशा सर्व गायी पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजची तारीख आहे नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस, वार आहे रविवार. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. तर पाहू शकताय टॉप क्वालिटीचे गाय आहेत. तर ज्यांना टॉप क्वालिटीचे पाहिजे त्यांच्यासाठी गाय आपण कव्हर करतोय. किती चाललंय मागच्या वेताला?
एकोणतीस लिटर.
एकोणतीस लिटर. वेत किती आहे?
पोटातलं तिसरा.
पोटातलं तिसरं. काय किंमत सांगताय?
किंमत एक पस्तीस.
एक पस्तीस. द्यायचं घ्यायचं काय होईल?
यावर राजा कमी जादा करून देऊ.
समोर समोर आल्यानंतर नक्कीच कमी जास्त होईल. दाताला काय शिल्लक आहे का जुळली?
आता जुळे कडदाती.
जुळली आहे. बरं, मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
त्र्याण्णव सत्तर पंचावन्न शहाण्णव अठ्ठावन्न.
त्र्याण्णव सत्तर पंचावन्न शहाण्णव अठ्ठावन्न. गाव कोणतं आपलं?
वाणी चिंचा.
वाणी चिंच. व्यापारी ना आपण?
या पर शरद गायकवाड.
नाव काय आपलं? बर, चालतंय. बाजारावर काय परिणाम झाला दुधा दरामुळं काय?
थोडा आहे त्या त्या हिशोबाने.
होय, बर चालतंय, ठीक. पाहू शकताय गाय झाडाला वगैरे मोठे आहे, खाली साडात वगैरे निर्मळ आहे आणि जातीला वगैरे पण चांगले आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. चला तर आता दुसरी गाय आपण कव्हर करू.
पिळते पण अठरा गॅरंटी देऊ.
किती म्हणला दूध?
बावीस पिळते, अठरा गॅरंटी देऊ.
बावीस लिटर दूध चालूला या गायला आहे आणि अठरा लिटरची गॅरंटी राहील. एक महिना झालं वेलेले. तर तुम्ही कास वगैरे तुम्ही पाहू शकता. किती वेत आहे हिचं? चौथं वेत. खाली काय आहे?
पाडे.
पाडे काय? किंमत काय सांगताय?
पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार. द्यायचं घ्यायचं काय?
पंचेचाळीस फायनल.
पंचेचाळीस फायनल का? शेतकरी आहे ना आपण? मोबाईल नंबर सांगा आपला.
पंच्याण्णव एकसष्ट चारशे सत्तर चारशे वीस.
पंच्याण्णव एकसष्ट चारशे सत्तर चारशे वीस. गाव कोणतं?
मंगळवेढा.
हा, मंगळवेढाच आहे.
मंगळवेढा.
चालतं, ठीक. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. शेतकऱ्यांची गाय आहे. तर एक महिना झाला वेलेले आहे, खाली पाडे आहे. चालूला बावीस लिटर दूध आहे, परंतु अठरा लिटरची गॅरंटी राहील. किंमत फायनल पंचेचाळीस हजार. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. तर पाहू शकताय पार्टी गाय आहे, चालूला पाच सहा पाच सहा लिटर एका टायमिंगला दूध आहे. हा वेत किती आहे मामा हिचं?
चौथा.
चौथं. काय किंमत सांगता हिची?
तिसरा.
तीस हजार. द्यायचं घ्यायचं काय?
काय कमी बसले पण.
मोबाईल नंबर सांगा बरं आपण.
नव्वद शहाण्णव चौऱ्याऐंशी पन्नास एकोणचाळीस.
नव्वद शहाण्णव चौऱ्याऐंशी पन्नास एकोणचाळीस. गाव कोणता आहे?
हंगेरी हंगेरी सांगा.
तालुका सांगोला. तर पाहू शकताय ज्यांच्या पार्टीसाठी कमी येतात त्यांच्यासाठी ही पार्टी गाय. पाच सहा पाच सहा लिटर एका टायमिंगला दूध आहे आणि किंमत तीस हजार रुपये, कमी जास्त होतील. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. तर पाहू शकताय ज्यांना कमी रेंजचे गाय पाहिजे त्यांच्यासाठी गाय आपण कव्हर करतोय. तर मामा दूध किती आहे चालूला हिचं?
तिथं पंधरा आहे.
पंधरा लिटर. काय किंमत सांगताय?
चाळीस हजार.
चाळीस हजार. द्यायचं घ्यायचं काय होईल? गाय खराब आहे.
काय पंचवीस हजाराला?
असं मागून मिळेल का तुम्हाला? आता मला एकतीसला मागितले.
मग कितीला? एकतीसला मागितले काय? तर मोबाईल नंबर सांगा बरं आपला मोबाईल नंबर.
अठ्ठ्याण्णव नव्वद दहा दहा त्रेचाळीस सदतीस.
अठ्ठ्याण्णव नव्वद दहा त्रेचाळीस सदतीस. गाव कोणता आहे?
कवठे मका.
कवठे महांकाळचा आहे. चालतं, ठीक आहे. तर पाहू शकता हे वेलेली गाय आहे, हिची आपण माहिती वगैरे जाणून घेणार आहोत. तर सडात वगैरे अंतर ठेप्याला तुम्ही पाहू शकता. खाली काय झाले? खोंडा काय? कधी वेले? परवा. दूध किती भरते आता? दूध किती आहे चालू चालूला? सात आठ लिटर. काय किंमत? पंच्याऐंशी. द्यायचं घ्यायचं? मोबाईल नंबर सांगा.
सत्याहत्तर सत्तावन्न अठ्ठ्याण्णव झिरो चारशे पंचावन्न
सत्याहत्तर सत्तावन्न अठ्ठ्याण्णव झिरो चारशे पंचावन्न. गाव कोणता आहे?
मंगळवेढा.
शेतकरी व्यापारी? व्यापारी. चालतं, ठीक. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. पाहू शकताय. तर ह्या गायची आता माहिती जाणून घेणार आहोत. गाय दाढाला वगैरे मोठे आहे, परंतु गाय जरा खराब आहे. तर पाहू शकताय तुम्ही.
सत्तावीस पिळले.
किती दिवस बाकी आहेत?
पंधरा दिवस आहे.
पंधरा दिवस बाकी.
आणि वळवा गाडी.
किती लिटर पिले दूध?
सत्तावीस लिटर.
सत्तावीस. काय किंमत?
ते एक दहा सांगतोय.
एक दहा. द्यायचं घ्यायचं काय?
उभा राहू द्या बरं हा.
द्यायचं घ्यायचं?
द्यायला काय पंच्याहत्तरला मागायला.
पंच्याहत्तरला मागतात.
हा, पंच्याहत्तर.
मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव सत्तावीस झिरो पाच अडतीस तेवीस.
पंच्याण्णव सत्तावीस झिरो पाच अडतीस तेवीस. गाव कोणता आहे आपलं?
नंदेश्वर.
नंदेश्वर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. आणि आणखी एक सूचना मित्रांनो, आणखी एक सूचना आहे तुम्हाला की गाय म्हैस खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर समोर समोर सर्व गोष्टी तपासून मगच खरेदी करा, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही. तर पाहू शकता मित्रांनो, तर ह्या गायची आपण माहिती जाणून घेणार आहोत. कासाला वगैरे तुम्ही पाहू शकता, साडात वगैरे अंतर ठेप्याला कसे. कधी वेलेले?
बुधवारी येईल.
बुधवारी येईल. दूध किती भरते चालूला?
दूध आता सध्या बावीस लिटर आहे दोन टायमाला.
बावीस लिटर. गिरायक घरी आल्यावर पिऊन देणार का?
हा, पिळून देणार आहे.
काय किंमत सांगताय?
तिला एक पाच.
एक पाच. द्यायचं घ्यायचं काय?
काय कमी जास्त होईल व्यवहारात ना.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
सत्त्याण्णव पासष्ट तेहतीस त्र्याहत्तर अठ्ठावीस.
सत्त्याण्णव पासष्ट तेहतीस त्र्याहत्तर अठ्ठावीस. गाव कोणतं?
कडलास.
काढलास. व्यापार ना आपला? नाव काय आपलं?
सुभाष गाडी.
सुभाष लेकाडे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. बावीस लिटर दूध चालूला पिऊन देण्यात येईल. वेत किती आहे?
तिसऱ्या पंचवीस सव्वीस पैसे येत आता बावीस देते.
हो, पंचवीस सव्वीस लिटर पिते आता चालूला, बावीस लिटर दूध पिऊन देण्यात येईल.
सव्वीस लिटर दूध आहे तिला.
तिसरं वेत आहे गायचं, पाहू शकताय. चालतं, ठीक आहे.
आपली सहा दात आहे.
दाताला कसे? सहा दात आहे.
हं.
किती पिले मागच्या वेताला?
दुसऱ्या तर चालले पंचवीस.
पंचवीस लिटर दुसऱ्या वेताला. दुधाची गॅरंटी आहे का?
आहे.
बर, किंमत काय सांगता ह्याची?
किंमत एकवीस.
एक वीस. द्यायचं घ्यायचं
देऊ लाख काय वर.
लाखाच्या वर. मोबाईल नंबर सांगा आपला.
अठ्ठ्याण्णव नव्वद झिरो पाच चौऱ्याहत्तर बासष्ट.
अठ्ठ्याण्णव नव्वद झिरो पाच चौऱ्याहत्तर बासष्ट. गाव कोणतं? जवळा, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकताय गाय. गायचा व्यवहार चालू आहे, इकडं नोट चालू आहे. ठीक आहे. तर पाहू शकताय गिरगाय. किती दिवस बाकी आहेत वेळेला?
झालं या येईल एक दोन सेकंद.
एक दोन दिवसात येईल. घरचे आहे का तुमचे?
हा घरचे.
काय किंमत सांगताय?
हिचं सांगितले साठ हजार रुपये.
साठ हजार रुपये. दूध किती चाललंय मागच्या वेताला?
चार पाच चार पाच देते.
चार पाच एका टायमिंगला. द्यायचं घ्यायचं काय होईल किंमत? द्यायची घ्यायची फायनल किंमत.
बघा मागा काय.
मोबाईल नंबर सांगा.
एकोणनव्वद पंच्याहत्तर
एकोणनव्वद पंच्याहत्तर
सत्तावीस सव्वीस पंधरा.
सत्तावीस सव्वीस पंधरा. गाव कोणतं आपलं?
हा
गाव गाव गोटेवाडे. चालतं, ठीक आहे. पाहू शकता गाय कशी. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता मित्रांनो, ह्या गायची माहिती जाणून घेणार आहोत आपण. ठेप्याला वगैरे चांगले. किती दिवस बाकी आहेत?
अजून पंधरा दिवस आहेत.
पंधरा दिवस. किती वेळा खाली होते?
चौथा.
चौथ्यांदा. किती चाललंय मागच्या हाताला एका टायमिंगला?
तेरा चौदा तेरा चौदा
बर, किंमत
किंमत सत्तर ऐंशी हजार.
सतरा ऐंशी हजार. द्यायचं घ्यायचं
पंच्याहत्तर हजार रुपये, पंच्याहत्तर हजार रुपये आले ते.
पंच्याहत्तर. मोबाईल नंबर सांगा पण.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी छत्तीस एकवीस.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी छत्तीस एकवीस. गाव कोणता आपलं?
गोपाळपूर.
गोपाळपूर, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
पंढरपूर.
पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. ओके, ठीक आहे. पाहू शकता या गाईचा व्यवहार झालेला. कितीला दिली? अठ्ठ्याहत्तर हजार रुपयाला. बर, कुठल्या व्यापाऱ्याने व्यापाऱ्याने का शेतकऱ्याने खरेदी केली?
शेतकऱ्याकडून खरेदी केली.
शेतकऱ्याकडनं. चालतं, ठीक.
तिथं मगाशी हात केला, तिथं पुढं आला, तिथंच उभा राहिला ना.
पाहू शकताय एक गिरगा आहे. तर कासाला वगैरे तुम्ही पाहू शकता. किती वेळ येताचे गाय? तिसऱ्या येताचे. किती चाललंय मागच्या वेताला दूध? पाच सहा पाच सहा एका टायमिंगला. किंमत काय सांगताय? साठ हजार. द्यायचं घ्यायचं पन्नास पंचावन्न. मोबाईल नंबर सांगा बरं आपला. सत्तर वीस चोपन्न तेवीस सत्तेचाळीस.
चालतंय का असले आपल्याला?
गाव कोणतं आपलं? वाकरे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. गिरगाय तर पाहू शकता, या गायचा व्यवहार झालेला आहे. किती रुपयाला व्यवहार झाला?
सत्तर हजार.
सत्तर हजार रुपये. दाताला कसे?
चौशे.
चौशे. मार्केट कसं आहे?
मार्केट चांगले, मालाला चांगला रेट आहे.
चांगल्या मालाला चांगला रेट आहे. सत्तर हजार रुपयाला दिली. चार दात आहे, कालवट, ठेप्याला वगैरे चांगले आहे. शेतकरी आहे, व्यापारी आहे आपण?
व्यापारी.
व्यापारी आहे काय? मोबाईल नंबर सांगा.
एक्क्याण्णव बहात्तर डबल पस्तीस तेरा.
गाव कोणतं तुमचं? म्हणजे तुम्ही घेतली का विकली?
विकली.
विकलेली. चालतं, ठीक आहे. पाहू शकता, ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकता. ओके, ठीक आहे. तर अं, मित्रांनो, सांगोल्याचा आजचा गाय बाजार आपण इथे थांबवणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास हे तर शेतकऱ्यांना पण शेअर करा, जेणेकरून त्यांना पण घर बसल्या गाई म्हशींचे चालू बाजारभाव पाहता येतील. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.